नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. आजपासून ऑल इंडिया कोट्यासाठी M B B S B D एसच्या काउन्सिलिंग प्रक्रियेला सुरुवात होत आहे. त्या संदर्भातलं इन्फॉर्मेशन बुलेटिन एम सी सीच्या वेबसाईटवर प्रकाशित झालेलं आहे. काउन्सिलिंगचे रूल कशा प्रकारे असणार आहेत याविषयी डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी काउन्सिलिंग करत असताना विद्यार्थ्यांना सेक्युरिटी डिपॉझिट कशा प्रकारे भरायचं आहे याविषयीसुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी श्री छत्रपती अकॅडमी पुणेच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता जी ऑल इंडियाची काउन्सिलिंग प्रक्रिया सुरू होत आहे ती एम बी बी एस आणि बी डी एस या कोर्सेससाठी आहे. याच्यामध्ये संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेसच्या पंधरा टक्के सीट, त्याचबरोबर संपूर्ण देशभरातील ज्या काही M B B S B D एसच्या डीम युनिव्हर्सिटी आहेत यांच्या शंभर टक्के सीट, त्याचबरोबर एम्सच्या शंभर टक्के सीट, आर्म फोर्स मेडिकल कॉलेजच्या शंभर टक्के सीट, त्याचबरोबर सेंट्रल युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्याच्या प्रवेश प्रक्रिया ह्या ऑल इंडिया कोट्या थ्रू एम सी सीच्या वेबसाईटवरून होत असतात. त्या संदर्भातलं इन्फॉर्मेशन ब्रोशर एम सी सीच्या वेबसाईटवर अवेलेबल आहे. इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये डिटेल माहिती दिलेली असते की यावर्षीची काउन्सिलिंग प्रक्रिया कशा प्रकारे चालणार आहे, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना कशा प्रकारे डॉक्युमेंटेशन करायचं आहे, त्याचबरोबर काउन्सिलिंगचे जे काही राऊंड होणार आहेत त्या राऊंडचे रूल नेमके कशा प्रकारे आहेत याची सगळी माहिती इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये विद्यार्थ्यांना दिलेली असते. त्यामधील विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची जी माहिती आहे त्याविषयी आपण आता डिस्कस करूयात. एम सी सीची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आहे M C C dot nic dot in. या वेबसाईटवर विद्यार्थ्यांनी जायचं आहे. या ठिकाणी इन्फॉर्मेशन ब्रोशर त्यांनी दिलेलं आहे, परंतु अजूनही participating institute details U G दोन हजार चोवीस या ठिकाणी आलेले नाहीत. कदाचित सीट मॅट्रिक्स आल्यानंतरच आपल्याला कळेल की कोणकोणते इन्स्टिट्यूट यावर्षी एम सी सीच्या ऑल इंडिया कोट्यासाठी काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेत आहेत. परंतु एम सी सीने जे काय आहे इन्फॉर्मेशन बुलेटिन जे आहे दोन हजार चोवीसचं या ठिकाणी दिलेलं आहे. इन्फॉर्मेशन बुलेटिन ओपन केलं तर जवळपास सत्तर ते बहात्तर पेजचं हे इन्फॉर्मेशन बुलेटिन आहे. याच्यामध्ये अगदी डिटेल माहिती त्यांनी दिलेली आहे. काउन्सिलिंग प्रक्रिया कशा प्रकारे चालणार आहे, काही सूचनासुद्धा विद्यार्थ्यांना सुरुवातीला दिलेल्या आहेत. विद्यार्थी या ठिकाणी त्या सूचनासुद्धा वाचू शकतात. त्याचबरोबर फीस कशा प्रकारे भरायची आहेत, ऑनलाईन प्रक्रिया कशा प्रकारे चालणार आहेत, कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कशा प्रकारे होणार आहे याविषयीसुद्धा डिटेल माहिती, त्याचबरोबर वेगवेगळ्या कॉलेजेसमध्ये असणाऱ्या रिझर्वेशन्सविषयीसुद्धा डिटेल इन्फॉर्मेशन एम सी सीने दिलेलं आहे. विद्यार्थ्यांनी इन्फॉर्मेशन ब्रोशर वाचलं नसेल तर काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेण्याचा तुमचा विचार असेल ऑल इंडिया कोट्यासाठीचा, तर सर्वात आधी विद्यार्थ्यांनी डिटेल इन्फॉर्मेशन ब्रोशर वाचणं गरजेचं आहे. आता याच्यात महत्त्वाचे जे जे मुद्दे आहेत ते आपण आता कव्हर करणार आहोत की राऊंड कशा प्रकारे चालणार आहेत, पहिल्या राऊंडचं शेड्यूल कशा प्रकारे असणार आहे. तत्पूर्वी जे विद्यार्थी आमच्यापर्यंत ऑफलाईन पेड काउन्सिलिंगसाठी पोहोचू शकले नाहीत अशा विद्यार्थ्यांसाठी आम्ही ऑनलाईन पेड काउन्सिलिंग सर्व्हिससुद्धा चालू केलेली आहे.
डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक आहे, त्या ॲपवरच्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आमच्या ॲपमध्ये रजिस्टर करून चौदाशे रुपयामध्ये आमची ऑनलाईन पेड काउन्सिलिंग त्या ठिकाणी घेऊ शकता. यामध्ये तुम्हाला कट ऑफ बुकलेट आणि प्रेफरन्स लिस्ट मिळणार आहे. आता M C C all India कोट्याची counselling प्रक्रिया चालू आहे. या संदर्भातले महत्त्वाचे काय बुकलेट आहेत, एम्सचे कट ऑफ दिलेले आहेत category wise, round wise, all India quota पंधरा टक्के संपूर्ण देशभरातील गव्हर्नमेंट कॉलेजेस जे आहेत ज्याच्या पंधरा टक्क्याच्या सीट एम सी सी मार्फत भरल्या जातात त्या संपूर्ण कॉलेजेसचे category wise cut off booklet, त्याचबरोबर डीम युनिव्हर्सिटीचं कट ऑफ आणि फुल पॅकेज विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी किती लागू शकतं या संदर्भातलं कट ऑफ बुकलेट तुम्हाला त्या कोर्समध्ये मिळणार आहे. त्याचबरोबर आयडियल प्रेफरन्स लिस्टसुद्धा आम्ही त्या कोर्समध्ये समावेश करणार आहोत. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना हा कोर्स परचेस करायचा आहे अशा विद्यार्थ्यांसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमच्या ॲपची लिंक दिलेली आहे. आता एम सी सीचं जे इन्फॉर्मेशन ब्रोशर आलेलं आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचे पॉईंट काय काय आहेत आणि विद्यार्थ्यांसाठी जे लक्षात ठेवण्यासारखे आहेत ते पाहूयात. रजिस्ट्रेशनच्या बाबतीत आपण सुरुवात करूयात. रजिस्ट्रेशन चार राऊंड होणार आहे, चारही राऊंडला फ्रेश रजिस्ट्रेशन करता येतं. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की आपण स्टेटचा एखादा राऊंड बघून सेकंड राऊंडपासून एम सी सीच्या प्रोसेसमध्ये भाग घ्यायचा, तर तो विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडला रजिस्ट्रेशन करू शकतो. एखाद्या विद्यार्थ्याला असं वाटलं की आपण लेट रजिस्ट्रेशन करावं एम सी सीचं, आधी स्टेटची प्रोसेस आपल्याला बघायची आहे आणि थर्ड राऊंडपासून आपण एंट्री करावी, तर तो विद्यार्थी तसं करू शकतो. कारण एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये प्रत्येक राऊंडला नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची संधी विद्यार्थ्यांना उपलब्ध होत असते. आणि एखाद्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडलाच रजिस्ट्रेशन केलं आणि रूल्स फॉलो जर केले विद्यार्थ्यांनी तर त्यांना पुन्हा चौथ्या राऊंडपर्यंत रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट त्यांनी आपल्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये सांगितलेला आहे की संपूर्ण जे काही ॲडमिशन आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहेत. म्हणजेच कॉलेजच्या सीटचा कॉलेजचा कंट्रोल जो आहे तो एम सी सीने काढून घेतलेला आहे. जे काही ॲडमिशन असतील एन आर आय कोट्याचे जरी असतील तरी ते ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहेत असं एम एम सी सीच्या इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये आपल्याला वाचायला मिळतं. दोन हजार बावीसपर्यंत एक राऊंड कॉलेजच्या ताब्यामध्ये असायचा डीम युनिव्हर्सिटीच्या बाबतीत विशेषतः, परंतु मागच्या वर्षीपासून रूलमध्ये चेंजेस केलेले आहेत आणि संपूर्ण राऊंड जे आहे ते ऑनलाईन पद्धतीनेच कंडक्ट करण्याचा एम सी सीने निर्धार केलेला आहे. संपूर्ण राऊंड जे आहेत ते ऑनलाईन पद्धतीनेच होणार आहेत. आता अपग्रेडेशनच्या बाबतीत काय नियम आहे, म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं पहिल्या राऊंडला, तो कुठपर्यंत अपग्रेड करू शकतो किंवा कुठपर्यंत बेटरमेंट घेऊ शकतो. Round one to round two upgradation आहे, round two to round three upgradation आहे, परंतु तिसऱ्या राऊंडनंतर विद्यार्थ्याला अपग्रेडेशन त्या ठिकाणी दिलेलं नाही. तिसऱ्या राऊंडला मिळालेलं कॉलेज विद्यार्थ्याला एक तर जॉईन करावं लागेल किंवा एम सी सीची काउन्सिलिंग प्रक्रिया विद्यार्थ्याला त्या ठिकाणी स्टॉप करावी लागेल. तिसऱ्या राऊंडनंतर विद्यार्थ्याला त्या ठिकाणी अपग्रेडेशनची संधी दिलेली नाही. आणि राऊंड थ्रीचा आणखी एक महत्त्वाचा रूल, जर तुम्हाला राऊंड थ्रीमध्ये कॉलेज मिळालं आणि तुम्ही त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं तर तुम्ही या वर्षीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमधून बाहेर पडता आणि तुमचं ॲडमिशन त्या ठिकाणी झालेलं आहे. पुढील कोणत्याही काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुमचा समावेश होणार नाही. आणखी एक महत्त्वाचा रूल आहे की स्ट्रे वॅकन्सी संदर्भात स्ट्रे वॅकन्सी संदर्भात यावर्षी थोडेसे स्ट्रिक्ट रूल केलेले आहेत. स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये विद्यार्थ्यांनी पार्टिसिपेट केलं आणि विद्यार्थ्याला जर कॉलेज मिळालं तर विद्यार्थ्याला ॲडमिशन घेणं मस्ट आहे. त्या ठिकाणी ॲडमिशन विद्यार्थ्याला घ्यावंच लागेल. जर विद्यार्थ्यांनी ॲडमिशन घेतलं नाही तर तो विद्यार्थी नीट दोन हजार चोवीसच्या परीक्षेसाठी पात्र असणार नाही. हा एक स्ट्रिक्ट रूल त्या ठिकाणी केलेला आहे. नीट दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी तो विद्यार्थी पात्र असणार नाही. म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये विद्यार्थ्यांना भाग घेत असताना थोडासा विचारपूर्वक त्या ठिकाणी भाग घ्यावा लागणार आहे, कारण स्ट्रे वॅकन्सी राऊंडमध्ये जर एखादं कॉलेज मिळालं आणि विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी ॲडमिशन घेतलं नाही तर पुढच्या वर्षीची जी काही नीट एक्झाम होणार आहे ती नीट एक्झाम त्याच्यासाठी बॅन असणार आहे. आता पुढचा महत्त्वाचा आहे रजिस्ट्रेशन फी कशा प्रकारे आहे. जर विद्यार्थी डीम युनिव्हर्सिटीसाठी रजिस्ट्रेशन करू इच्छित असेल तर विद्यार्थ्याला दोन लाख पाच हजार इतकी फीस भरावी लागणार आहे. याच्यातले दोन लाख रुपये ही डिपॉझिट अमाऊंट आहे. आणि जर विद्यार्थ्याला फक्त government college, central university, AIIMS, arm force medical college, शॉर्टमध्ये गव्हर्नमेंटच्या सीटसाठी, डीम वगळून गव्हर्नमेंटच्या सीटसाठी प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा असेल तर त्यांच्यासाठी फीस कशा प्रकारे असणार आहे. अनरिझर्व म्हणजे ओपन कॅटेगरीचा आणि ई डब्ल्यू एसचा विद्यार्थी असेल तर त्याला अकरा हजार रुपये पे करावे लागणार आहे. त्याच्यातले दहा हजार रुपये डिपॉझिट रिफंडेबल मनी आहे. आणि कॅटेगरीचा विद्यार्थी असेल तर त्याला पाच हजार पाचशे रुपये या ठिकाणी पे करावे लागणार आहेत. याच्यातले पाच हजार डिपॉझिट रिफंडेबल मनी आहे. रिफंडेबलचे रूल काय आहेत ते सुद्धा आपण येणाऱ्या काळामध्ये समजून घेणार आहोत. आता पहिल्या राऊंडचं जे काय आहे सिच्युएशन, पहिल्या राऊंडचे जे काही रूल आहेत ते आपण थोडक्यात समजून घेऊयात. पहिला राऊंड सध्या सुरू होतोय, तर पहिल्या राऊंडचे रूल कशा प्रकारे आहेत, विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाल्यानंतर काय करायचं आहे आणि कॉलेज मिळालं नाही तर काय करायचं आहे, हे पहिल्या राऊंडपुरतं आपण आता पाहूयात. पहिल्या राऊंडचं प सगळ्यात आधी विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन फी पे केल्यानंतर विद्यार्थ्याला चॉईस फिलिंग द्याव्या लागतील, म्हणजे कॉलेजेस भरावे लागतील. आणि पहिल्या राऊंडचा रिझल्ट आल्यानंतर दोन गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. एकतर विद्यार्थ्याला कॉलेज मिळणार आहे पहिल्या राऊंडमध्ये आणि दुसरी गोष्ट विद्यार्थ्याला कॉलेज मिळणार नाही, म्हणजे चॉईस not available किंवा त्या विद्यार्थ्याचं रिझल्टमध्ये नाव समाविष्ट केलं जाणार नाही. दोन गोष्टी दोन भागामध्ये विद्यार्थी विभागले जातील. एक पहिला विद्यार्थी आहे त्याला कॉलेज मिळालेलं आहे, दुसरा आहे त्याला कॉलेज मिळालेलं नाही. ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळालेलं नाही या विद्यार्थ्यांना एकच ऑप्शन आहे की सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगचा वेट करणे. यांना पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. पहिल्या राऊंडला चॉईस फिलिंग केली, कॉलेज मिळालं नाही तर ते विद्यार्थी डायरेक्ट सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करू शकतात, पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. परंतु ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळतं अशा विद्यार्थ्यांपुढे तीन ऑप्शन आहेत.
पहिला ऑप्शन आहे फ्री एक्झिट. हा ऑप्शन फक्त पहिल्या राऊंडसाठी आहे. सेकंड राऊंडपासून फ्री एक्झिट हा ऑप्शन नसतो. पहिल्या राऊंडला विद्यार्थी फ्री एक्झिट घेऊ शकतो. म्हणजेच विद्यार्थ्याला कॉलेज मिळालं आणि विद्यार्थ्याला कॉलेज ते नको असेल, सोडायचं असेल तर विद्यार्थी सोडू शकतो. कॉलेजला जाण्याची सुद्धा आवश्यकता नाही, रिपोर्टिंग करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. हा पहिला जो काही राऊंड आहे हा संपूर्णतः विद्यार्थ्याच्या कंट्रोलमध्ये असणार आहे. पहिल्या राऊंडला मिळालेलं कॉलेज विद्यार्थी सहज सोडू शकतो. विद्यार्थी कॉलेज सोडण्याचा निर्णय घेऊ शकतो. एखादं कॉलेज विद्यार्थ्याला मिळालं, त्या ठिकाणी गेला, त्याला ते कॉलेज आवडलं नाही तर विद्यार्थी तिथून माघारी येऊ शकतो. कॉलेजला रिपोर्टिंग किंवा जॉईनिंग करण्याची सुद्धा आवश्यकता नाही. त्याला आपण फ्री एक्झिट म्हणतो. हे पहिल्या राऊंडला विद्यार्थ्यांना ही सुविधा आहे आणि विद्यार्थ्याचं डिपॉझिटसुद्धा सेफ राहतं आणि पुन्हा सेकंड राऊंडला तो विद्यार्थी चॉईस फिलिंग करू शकतो. नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता याही विद्यार्थ्याला नाही, कारण हे पूर्णतः फ्री एक्झिट आहे. म्हणजे हे जे निर्णय आहे हा विद्यार्थ्यांचा आहे. याच्यामध्ये डिपॉझिटचं सुद्धा लॉस होणार नाही. विद्यार्थी ट्राय करू शकतो संपूर्ण कॉलेज भरून, आपल्याला कोणतं कॉलेज मिळतं हे बघू शकतो आणि मिळाल्यानंतर ते कॉलेज घ्यायचं नसेल तर तशा प्रकारचा डिसिजनसुद्धा विद्यार्थी घेऊ शकतो. त्याला आपण फ्री एक्झिट म्हणतो. अलॉट झालेल्या विद्यार्थ्यांपुढे दुसरा ऑप्शन आहे फायनल ॲडमिशन. एखाद्या विद्यार्थ्याला पाहिजे तेच कॉलेज मिळालं तर तो विद्यार्थी त्या ठिकाणी जाऊन फायनल ॲडमिशन घेऊ शकतो. फायनल ॲडमिशनला मात्र विद्यार्थ्याला त्या ठिकाणी दिलेल्या वेळेमध्ये पोहोचावं लागतं. डॉक्युमेंटची पूर्तता, त्याचबरोबर कॉलेजच्या फीची पूर्तता, संपूर्ण प्रोसेस करून विद्यार्थ्याला त्या ठिकाणी फायनल ॲडमिशन जर विद्यार्थ्यांनी घेतलं तर त्या विद्यार्थ्यासाठी ऑल इंडिया कोट्याची या वर्षीची काउन्सिलिंग प्रक्रिया स्टॉप झाली, त्या विद्यार्थ्याचं ॲडमिशन त्या ठिकाणी झालेलं आहे. आता तिसरा पर्याय काय आहे कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांपुढं? अपग्रेडेशन किंवा बेटरमेंट. म्हणजेच एखाद्या विद्यार्थ्याला पहिल्या राऊंडमध्ये कॉलेज मिळालेलं आहे आणि विद्यार्थी हे कॉलेज सोडू शक म्हणजे सोडू इच्छित नाही, परंतु याच्यापेक्षा बेटर कॉलेज मिळतंय का हे सुद्धा विद्यार्थी शोधू इच्छित आहे. म्हणजेच आत्ता जे कॉलेज मिळालेलं आहे हे कॉलेज हातात ठेवून विद्यार्थी अपग्रेडेशन घेऊ शकतो. पुढील राऊंडमध्ये आणखी चांगल्या कॉलेजेसचे पर्याय तो विद्यार्थी देऊ शकतो. यासाठी सुद्धा विद्यार्थ्याला कॉलेजवर जाऊन जॉईनिंग आणि रिपोर्टिंग त्या ठिकाणी करावं लागणार आहे. त्या ठिकाणी गेल्याबरोबर तुम्हाला विचारणार आहे तुम्ही फायनल ॲडमिशनला आलात का अपग्रेडेशनला आलात. जर तुम्ही फायनल ॲडमिशन ऑप्शन दिला तर तुमचं फायनल ॲडमिशन करून घेतल्या जाणार आहे. जर तुम्ही अपग्रेडेशनचा पर्याय निवडला तर तुमचे डॉक्युमेंट्स आणि फीसचा डी डी त्यांच्याकडे जमा करून ठेवून फायनल ॲडमिशन तुमचं त्या ठिकाणी होणार नाही. तुमची ती सीट होल्ड किंवा फ्रीज केली जाणार आहे आणि तुम्हाला पुढील राऊंडसाठी चॉईस फिलिंग करण्यासाठी एलिजिबल करणार आहे. आत्ता पहिल्या राऊंडला जे कॉलेज मिळालेलं आहे हे हा कॉलेज हाताशी धरून विद्यार्थी सेकंड राऊंडला याच्यापेक्षा चांगलं कॉलेज मिळतंय का यासाठी विद्यार्थी प्रयत्न करू शकतो. त्याला अपग्रेडेशन किंवा आपण बेटरमेंट म्हणतो. अपग्रेडेशन किंवा पहिल्या राऊंडचं कॉलेज होल्ड विद्यार्थ्यांनी केलं किंवा फ्रीज केलं तर याही विद्यार्थ्याला पुन्हा नव्याने रजिस्ट्रेशन करण्याची आवश्यकता नाही. तो डायरेक्ट चॉईस फिलिंग करू शकतो. आणि चॉईस फिलिंग करत असताना विद्यार्थ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पहिल्या राऊंडला आपल्याला जे कॉलेज मिळालेलं आहे त्याच्यापेक्षा बेटर चॉईसच आपल्याला पुढील राऊंडमध्ये भरायचे आहेत. कारण पुढील राऊंडमध्ये जर तुम्ही कॉलेज भरलं आणि पुढे राऊंड टूमध्ये तुमचं तुम्हाला अलॉट झालं, तुमचं बेटरमेंट झालं, तर राऊंड वनची सीट तुमची कॅन्सल होणार आहे. या ठिकाणचं ॲडमिशन तुमचं कॅन्सल होणार आहे आणि तुम्हाला राऊंड टूच्या सीटचा पर्याय उपलब्ध होणार आहे. बऱ्याचदा विद्यार्थ्यांना असं होतं की पहिल्या राऊंडला जे कॉलेज मिळालेलं आहे ते विद्यार्थी होल्ड करतात आणि सेकंड राऊंडला चॉईस फिलिंग करतात, परंतु सेकंड राऊंडला मिळालेलं कॉलेज त्यांना आवडत नाही, पहिलंच कॉलेज त्यांना बेटर वाटतं, परंतु पुन्हा माघारी विद्यार्थ्यांना पहिल्या राऊंडला येता येणार नाही. कारण जेव्हा पुढच्या राऊंडमध्ये आपल्याला सीट अलॉट होते त्यावेळेस आपली मागची जी सीट आहे ती डिलीट होते, तिथला आपला ॲडमिशनचा क्लेम संपतो, ती सीट पुन्हा आपल्याला परत दिली जात नाही. त्यामुळं पहिल्या राऊंडला कॉलेज होल्ड करणाऱ्या विद्यार्थ्यांनी एक लक्षात घ्यायचं आहे की पुढच्या राऊंडला आपल्याला याच्यापेक्षा बेटर कॉलेजचेच ऑप्शन त्या ठिकाणी भरायचे आहे. जर ॲव्हरेज कॉलेज आपण त्या ठिकाणी भरलं, कॉलेज ॲव्हरेज वगैरे असं काही नसतं, संपूर्ण कॉलेजेस चांगले असतात, परंतु विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून जर आपण बघितलं, जर विद्यार्थ्यांनी ॲव्हरेज कॉलेज त्या ठिकाणी भरलं आणि पुढे त्याला मिळालं, त्याला असं वाटलं पहिल्या राऊंडचंच कॉलेज बेटर होतं, त्या ठिकाणी विद्यार्थी काही करू शकत नाही, पहिल्या राऊंडच्या सीटचा त्याचा क्लेम चालला जातो आणि दुसऱ्या राऊंडचा ऑप्शन त्या विद्यार्थ्यांपुढे येतं आणि दुसऱ्यालासुद्धा होल्ड करण्याची व्यवस्था एम सी सीमध्ये आहे. अपग्रेड करून तुम्ही तिसऱ्या राऊंडपर्यंत जाऊ शकता. तर हे आहे कॉलेज मिळालेल्या विद्यार्थ्यांसाठी रूल आणि कॉलेज न मिळालेल्या विद्यार्थ्याला तर सेकंड राऊंडच्या चॉईस फिलिंगचा वेट करण्याशिवाय दुसरा कोणताही पर्याय नाही. तर अशा प्रकारे पहिल्या राऊंडचे रूल असणार आहेत एम सी सी काउन्सिलिंग प्रक्रियेसंदर्भातले. इन्फॉर्मेशन ब्रोशर विद्यार्थ्यांनी अगोदर कंप्लीट वाचून घ्यायचे आहेत, त्याच्यात प्रश्न उत्तरंसुद्धा त्यांनी अगदी व्यवस्थित दिलेले आहेत, विद्यार्थ्यांना पडणारे प्रश्न त्यांनी लिहिलेले आहेत आणि त्याचे डिटेलमध्ये उत्तरं त्या ठिकाणी दिलेले आहेत. इन्फॉर्मेशन ब्रोशरमध्ये रूल्स दिलेले आहेत, कॅटेगरी रिझर्वेशन दिलेले आहेत, फी पे करण्यासंदर्भात कशा प्रकारच्या काय काय सूचना आहेत त्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. विद्यार्थ्यांनी एम सी सीच्या वेबसाईटवर जाऊन जे काही इन्फॉर्मेशन ब्रोशर आहे ते विद्यार्थ्यांनी डिटेल वाचून घ्यायचं आहे आणि मगच एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे. आणखी एक प्रश्न विद्यार्थ्यांना पडतो की एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणं कंपल्सरी आहे का? तर एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घेणं कंपल्सरी नाही. तुम्हाला तुमच्या स्टेट कोट्याचीच काउन्सिलिंग करायची असेल तर तुम्ही स्टेट कोट्याच्या काउन्सिलिंगचा फॉर्म भरू शकता. एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यावाच असा कुठलाही त्या ठिकाणी नियम नाही. ज्या विद्यार्थ्यांना एम सी सीच्या काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये भाग घ्यायचा आहे ते विद्यार्थी घेऊ शकतात. विशेषतः डीम युनिव्हर्सिटीसाठी प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एम सी सीचा पहिला राऊंड हा खूप महत्त्वाचा असतो, कारण डीम युनिव्हर्सिटीचे पहिल्या राऊंडचे कट ऑफ थोडेसे कमी असतात, परंतु जसे जसे राऊंड पुढे जातात तसे तसे डीम युनिव्हर्सिटीचा कट ऑफ जो आहे तो वाढताना आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना डीमसाठी प्रयत्न करायचा आहे, विशेषतः M B B S deem असेल किंवा B D S deem university असेल, त्या विद्यार्थ्यांनी पहिल्या राऊंडमध्येच रजिस्ट्रेशन करून पहिल्या राऊंडमध्येच कॉलेजची चॉईस फिलिंग करावी, कारण सेकंड राऊंड एम सी सीचा चालू होईपर्यंत स्टेटचा इकडचा राऊंड त्या ठिकाणी डिक्लेअर झालेला असतो आणि स्टेटचं मेरिट जर हाय गेलं तर बरेचसे विद्यार्थी एम सी सीला सेकंड राऊंडपासून रजिस्ट्रेशन करायला सुरुवात करतात. त्यामुळे डीम साठी जे विद्यार्थी आहेत विशेषतः त्या विद्यार्थ्यांसाठी पहिला राऊंड हा गोल्डन चान्स त्या ठिकाणी असतो. इन्फॉर्मेशन ब्रोशर वेबसाईटवर आहे. पार्टिसिपेटिंग इन्स्टिट्यूटची माहिती सध्या अद्याप तरी आलेली नाही, परंतु कदाचित आज डायरेक्ट सीट मॅट्रिक्स येऊ शकतं आणि सीट मॅट्रिक्समध्येच आपल्याला कळेल की यावर्षी कोणकोणत्या नवीन कॉलेजेसला मान्यता मिळालेली आहे, कोणकोणते कॉलेज समाविष्ट आहेत, कोणत्या डीम कॉलेजला मान्यता मिळालेली आहे, याची माहिती आपल्याला कदाचित इन्फॉर्मेशन ब्रोशर आल्यानंतर मिळू शकतं. विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन करण्यासाठी आजपासून पोर्टल चालू होणार आहे. त्या ठिकाणी जाऊन विद्यार्थी रजिस्ट्रेशन करू शकतात. अगदी दोन स्टेपचा फॉर्म त्या ठिकाणी आहे, जास्त माहिती त्या ठिकाणी विचारली जात नाही. अगदी सहज विद्यार्थी घर बसल्यासुद्धा आपला फॉर्म त्या ठिकाणी भरू शकतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.